Scene one झिरम. कष्टाच्या हाताना कधी समजलं का आपण? रक्ताच्या थेंबांनी हे आयुष्य घडवलने त्याने, पण या मनाला मिळाला कधी विश्रांती? रोज रोज नव्या दिवसाच्या लढाईसाठी तो उभा राहतो, पण आता त्याचे पाय थकलेत. आता त्याला हवी आहे थोडीशी शांतता. बघा ना, त्याच्या मेहनतीने घराला सोन्यासारखं बनवलं. हा, पण त्याच्या मनाचं काय झालं? शेवटच्या क्षणाला वाटत, देवा, एकदा तरी थोडं सुख दे ना त्याला. नातू पण तू चाले गोतावरा वाढला से, तरीही त्या हसत्या चेहऱ्यामागा त्या की हसत्याच्या या चेहऱ्यामागे लपलेली आहे एक वेदना. हे हा, आता निरोपाचे दिवस आलेत. पण काय, तरीही वाटत चार सुखाचे दिवस तरी मिळावे त्याला. कष्टाने त्याचा जीव वैतागलाय. बघा ना त्याच्या कच्चा. आता तरी देवा, त्याचा हेवा करू नको.